नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. राहुल गांधी परदेशात गेल्याच्या नंतर वारंवार देशाच्या वरती टीका करतात. हे जे त्यांचं देशद्रोही वक्तव्य आहे हे काही सहज आलेलं नाही. काही जण आमच्याकडे खाली कॉमेंट करतात आणि सांगतात की तुम्ही कशाला परत परत राहुल गांधी, उद्धव ठाकरे यांच्यावरती Video करता. राहुल गांधीवरती परत परत Video यासाठी करावा लागतो की ते आता विरोधी पक्ष नेते आहेत, एक संविधानिक पद त्यांच्याकडे आहे आणि जेव्हा ते परदेशामध्ये जातात तेव्हा त्यांच्यावरती ही जबाबदारी आहे की तुम्ही देशाचं प्रतिनिधित्व करता. तुम्ही एकटे गेलेले आहात असं नाही, तुम्ही फक्त एका पक्षाचे अध्यक्ष होता, प्रमुख आहात, विरोधी पक्ष नेते आहात इतकंच नाही, तुम्ही देशाला देशाचं प्रतिनिधित्व रिप्रेझेंटेशन करत असताना अशा वेळी जेव्हा तुम्ही असं म्हणता, देशाच्या नावानं बोंबा मारता, देशामधल्या एखाद्या कमतरतेबद्दल बोलणं वेगळं, ती छोटी गोष्ट आहे. देशामध्ये काहीतरी एखादी घटना घडली, वाईट घटना घडली आणि त्याच्या संदर्भामध्ये तुम्ही देशातच काय परदेशामध्ये बोललात तरी समजू शकतो आपण. आणि आजकाल सोशल मीडियाच्या ह्याच्यामध्ये तुम्ही बोला किंवा नका बोलू, तुमची देशाची परिस्थिती बाहेर जातच असते. पण तुम्ही जेव्हा ठरवून ठरवून युनियन ऑफ स्टेट, भारत एक विचार नाही, संघ असं म्हणतंय की इंडिया is one idea असं नाही, असं जे जे काही ते बोललेले आहे, भारत म्हणजे वेगवेगळे विचार कसे आहेत आणि त्यांचं समर्थन करणारे त्यांचे जे सगळे अंधभक्त आहेत ते लगेच टाळ्या पिटून सांगतात की राहुल गांधी काय बोलले, किती अभ्यासपूर्ण बोलले आणि त्यांनी कशा पद्धतीनं मोदीला कोंडीत पकडलं. मोदी राहू द्या बाजूला, तुम्ही बाहेरच्या देशामध्ये जाऊन तुमचा देश म्हणजे एक नाहीये, युनियन ऑफ स्टेट सांगता, ह्याला आधार काय? त्यांना समजून सांगायचं नाही मला, ते तर मुद्दाच नाही काही. त्यांचे जे काही सल्लागार आहेत ते किती बदमाश आहेत ते सगळ्यांना माहिती आहे, त्यांच्याबद्दल काहीच बोलणं नाही. आता मला तुम्हाला विचारायचं आहे, तुम्ही एक सर्वसामान्य भारतीय म्हणून मला याचं उत्तर द्या. युनियन ऑफ स्टेट असं म्हणत असताना अमेरिकेमध्ये तुम्ही जाऊन बोलतात United States of America, U S A, तसं United States of India U S I नाहीये किंवा U S B United States of Bharat नाहीये. अमेरिकेमध्ये जी वेगळी वेगळी राज्य होती ती सगळी अशी जमिनीवरती रेषा मारून तयार झालेली राज्य होती. अशी जी सगळी राज्य ती एकत्र येऊन त्यांनी त्यांचा संयुक्त जाहीरनामा जाहीर केला आणि त्याच्यानंतर काय पुढे जे व्हायचं, ज्या पद्धतीनं अमेरिकेचं एक संघ असं राज्य तयार झालं. असं भारताचं नाहीये ना. आज जी जी राज्य तुम्हाला सीमा दिसतायत ह्या सीमा पन्नास वर्षापूर्वी नव्हत्या, साठ वर्षापूर्वी नव्हत्या, स्वातंत्र्य झालं तेव्हा नव्हत्या. सगळ्यात पहिली गोष्ट म्हणजे पाचशे पासष्ट पेक्षा जास्त संस्था नव्हती छोटी मोठी. आज किती राज्य आहेत? अठ्ठावीस एकोणतीस राज्य आहेत फक्त.
राहुल गांधींना काय म्हणायचंय? त्यांचं समर्थन करत टाळ्या वाजवणारे, ते मला शब्द वापरायचे नाहीत, पण इतके काय म्हणता येईल त्यांना असे लोक आहेत हे सगळे. युनियन ऑफ स्टेट म्हणजे काय? भारत एक विचार नाही म्हणजे काय? भारत हा संपूर्ण एक आहे. आमच्याकडं पुराणातले किमान चार चार पाच पाच हजार वर्षाचे दाखले आहेत. आत्ताचा जो सगळा पूर्ण पाकिस्तान आहे, आत्ताचा अफगाणिस्तान आहे, आत्ताचा सध्याचा जो असलेला भारत आहे, बांगलादेश आहे, ब्रह्मदेश आहे आणि खाली श्रीलंका आहे. इतका मोठा व्यापक प्रदेश, या सगळ्याचे संदर्भ आमच्याकडे आहेत, आधीपासून आहेत. आज ज्याला आपण Maharashtra म्हणतो त्या Maharashtra ची सीमा तशी नव्हती ना आधी. आज ज्याला कर्नाटक म्हणतो त्या कर्नाटकाची सीमा तशी होती का? आज ज्याला केरळ म्हणतो त्या केरळची आज जी जी सीमा आहे, अमेरिकेत तसं नाहीये. या सीमा आत्ताच तयार झाल्यात आणि त्या सगळ्यांचं मिळून एक राष्ट्र तयार झालेलं आहे. भारताचं तसं नाही ना. भारत हा एक संध होता, ह्याचे पुरावे तुमच्या पुराणात आहेत, तुमच्या वास्तुशास्त्रामध्ये आहेत. आम्ही मागं पण दिलं होतं, आजही उदाहरण देतो. शंख चक्र गदा पद्म ह्या क्रमानं आयुध हातामध्ये असेल तर त्या विष्णूच्या मूर्तीला केशव विष्णू म्हणतात. आणि हे काश्मीरमध्ये पण आहे, हे कन्याकुमारीमध्ये पण आहे, हे गुजरातच्या सीमेवरती पण आहे, तिकडं आसाममध्ये किंवा ईशान्य भारतामध्ये पण आहे ना. सगळ्या संपूर्ण भारतामध्ये केशव विष्णूची प्रतिमा एकाच पद्धतीची आहे. संपूर्ण भारतामध्ये शिवाची काय मूर्ती रूपामध्ये पूजा करायची नाही हा संकेत सगळीकडेच आहे. संपूर्ण भारतामध्ये शिवपिंडाची पूजा जशी केली जाते ती सगळी तशीच केली जाते. मंदिरांचं वास्तुशास्त्र संपूर्ण भारतामध्ये दोन दोन हजार वर्षापूर्वीचे जे पुरावे सापडलेले आहेत किंवा लेण्या आहेत दोन हजार वर्षाच्या पूर्वीच्या, त्याही लेण्यांमध्ये ज्या पद्धतीचा शिल्पाविष्कार आहे तो त्याच पद्धतीचा नंतर पण आढळलेला आहे, वेगवेगळ्या ठिकाणी आढळलेला आहे. राहुल गांधी हे ठरवून ठरवून करतात हे लक्षात घ्या. प्रश्न राहुल गांधीचा नाही आहे, आपला आहे. आपण हे सगळे देशद्रोही वक्तव्य का खपून घेतो हा आपला प्रश्न आहे, हा आपला नालायकपणा आहे, हा आपला मूर्खपणा आहे. राहुल गांधी मूर्ख नाही आहेत, राहुल गांधी जास्तीचे शहाणे आहेत असा माझा उलटा आता आरोप आहे. त्यांना ठरवून ठरवून भारत तोडायचा आहे, जातीच्या आधारावरती तुम्हाला भारत तोडायचा आहे, वेगवेगळ्या राज्यांच्या अस्मितेच्या निमित्तानं तुम्हाला भारत तोडायचा आहे. आत्ता तुम्ही काश्मीरमध्ये काय बोलले होते? तीनशे सत्तर आम्ही पुन्हा आणू म्हणून, जेव्हा की त्या राज्याच्या विधानसभेला अधिकारच नाहीये तीनशे सत्तरच्या संदर्भातला, तो आहे केंद्राला. आणि तुम्ही त्या तिथल्या विधानसभेमध्ये जाऊन बोलता की आम्ही या ठिकाणी तीनशे सत्तर परत आणू म्हणून. अजून एक वारंवार आत्ता अमेरिकेत जाऊन टेक्सास विद्यापीठामध्ये राहुल गांधी असं म्हणतात की मोदी आणि आम्ही मोदी आणि संघाने कसं संविधानावरती हल्ला चढवला. काय हल्ला चढवला? एक मला सांगा तुम्ही, सगळ्यात पहिला संविधानावरती हल्ला तुमचे पंजोबा जवाहरलाल नेहरू यांनी चढवलेला होता. तिकडे लक्ष द्या पहिले. जेव्हा अजून पहिली निवडणूक सुद्धा झालेली नव्हती, लोकनियुक्त सरकार सत्तेवरती आलेलं नव्हतं, इंग्रजांनी नेमलेलं सरकार सत्तेवरती होतं. संविधान आल्याच्या नंतर पहिला हल्ला कोणी केला संविधानावरती? जवाहरलाल नेहरूंनी. शेड्यूल नाईन टाकलं, शेती संबंधी सगळे कायदे त्याच्यामुळे टाकले ज्याच्या विरोधात न्यायालयात जाता येत नाही.
आणि राहुल गांधी बिनधास्त आरोप करतात की मोदी आणि भाजप संविधानावरती हल्ले करत आहे म्हणून. हे ठरवून ठरवून चालू आहे, हे लक्षात घ्या. हे जे गरळ ओकणं आहे हे सहज झालेलं नाहीये, हे नुसतं पक्षीय विरोधातून झालेलं नाहीये, हे नुसतं मोदीच्या विरोधातून झालेलं नाहीये. हा ठरवून ठरवून देशविरोधी, हिंदू विरोधी आणि आता जी सक्षम अशी बाजारपेठ विस्तारत चाललेली म्हणून चायनाचं कौतुक चालू झालेलं आहे. चायना कसा पुढे, जेव्हा की कोरोनाच्या नंतर चायनामध्ये प्रचंड प्रमाणामध्ये अडचणी सुरू झालेल्या आहेत. त्याच्यावरची ही उसंतवाणी. गरळ ओकत राहुल बोलला, परदेशी गेला कशासाठी? भारत म्हणजे विविध विचार, कोणता आधार सांगतो हा? देश तोडण्याची पुन्हा तीच वृत्ती, घातक विकृती बळावली. भारत म्हणजे एकच विचार, संघाचा प्रचार खुपे याला. संविधानावर मोदी करी हल्ला, परदेशी कल्ला राहुलचा. सोरोसी पैशाने माजलेला पिंड, स्वदेशाची धिंड काढती हे. कांत म्हणे जाणा या मागचा कट, एकतेत फट शोधती हे, एकतेत फट शोधती. ह्या भारत विरोधी अजेंड्यामध्ये सोरोसच्या पैशानं मारलेले हे जे सगळे सांड आहेत ना, ते कशामुळे भारताची धिंड काढतायत माहिती तुम्हाला? आता सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा म्हणजे बाजारपेठ विस्तारत चाललेली आहे. पाच महत्त्वाच्या अर्थव्यवस्थेमध्ये आता भारत आहे पहिल्या पाच मध्ये. भारताचे जी डी पी ग्रोथ, भारताचा ग्रोथ रेट आता चायनापेक्षा जास्त झालेला आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी बरोबर त्याच्या त्याच काळामध्ये तुम्ही परदेशामध्ये जाऊन भारतामध्ये गुंतवणूक कशी होऊ नये आणि चायनाच कसा भारताच्या पुढे आहे हे वक्तव्य करता, त्याच्या मागचा हा कट लक्षात घ्या. भारताच्या एकतेमध्ये फूट पाडायची, भारताच्या सध्या जे संविधानावरती सगळं नीट चालू आहे त्याच्यावरती आपण हल्ला करायचा आणि पुन्हा बोंब करायची की ते संविधानावरती हल्ला करतायत म्हणून. आणि आता तिसरा जो महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे जी बाजारपेठ विकसित होत चाललेली आहे, सेन्सेक्स सगळ्यात जास्त संख्येने वाढलेला आहे, सगळ्यात जास्त परदेशी गुंतवणूक भारतामध्ये आली. नेमकं त्याच वेळी निवडणुका बाजूला ठेवून आत्ता हरियाणामध्ये निवडणुका आहेत, आत्ता जम्मू काश्मीरमध्ये निवडणुका आहेत, Maharashtra च्या आणि झारखंडच्या निवडणुका येऊ घातलेल्या आहेत. नेमकं ह्याच वेळीस हे सगळं बाजूला ठेवून राहुल गांधी परदेशामध्ये जातात आणि त्या बाकीचे दोन तर वक्तव्य आहेत, तर तिसरं जे वक्तव्य आहे की तुमच्या बाजारपेठेवरती हल्ला आहे, हा ठरवून ठरवून आहे, हे लक्षात घ्या. यांचं हे नॅरेटिव्ह आपण हाणून पाडलं पाहिजे. आपण प्रत्यक्ष कृतीने, जसं हिंडेनबर्गचा रिपोर्ट आला आणि इथल्या गुंतवणूकदारांनी त्याला हिंग लावून विचारलं नाही आणि सेन्सेक्स वाढला, त्याच पद्धतीने आताची जी गुंतवणूक, व्यापार आणि हे सगळ्याचे आहेत त्याच्यावरती याचा बिलकुल परिणाम कसा होणार नाही. उलट आपण आपल्या कृतीने आपली बाजारपेठ कशी आणि किती भक्कम आहे हे जगाला दाखवून दिलं पाहिजे. तोच तशा अर्थाने राहुल गांधी आणि त्यांचे जे पंटर आहेत त्यांचा पराभव असेल. इथेच थांबूयात. धन्यवाद.